लावल्यावर गाडी.
तुम्हाला लग्न भारी पडलं का? अंगावर आलं का तुमच्या?
अंगावर आलाय, अंगाच्या आत पण आलाय.
हो बंटी,
भरपूर आलं. नजर लागली मला, नजर.
नजर काढायला सांगा घरी गेल्यावर आईला.
मला तर लागले तर
तुला कुठून नजर लागली दाखव.
काळा पडलाय तो, नजर लागून काळा पडलाय
आधी हा गोरा होता, पण ह्याला नजर लागली परवा आणि मग अचानक काळा पडला.
सर्व आणि काळा.
सगळं चांगला केला आहे.
वाटतंय आता.
डॉक्टरकडे अजून गोळ्या खायच्या मग बरं.
अरे तिला निवड ते निवडून आहे ना मागचं
मला भोपळा नाही राहत.
हा निगडीचा काढा.
का ते पाजायला पाहिजे.
त्याच्याने उलटी होते.
अगं होऊ दे आई, पिल्ल्याला किती
उलटी झालं पाहिजे तिला.
उलट्या.
चार दिवस मी द्यायची ते, त्याच्याने पिल्ल्यावरचा खोकला बरा झाला.
व आणि आपली निरगुडी असते ना, ती जरी आणली ना आणि तिचा चेचला आणि रस पाजला
निरगुडी नाही, हीच ती काट्याची
का तो तो निवडून आणि ती निरगुडी तो चेचला ना आई आई कशी येईल तो एवढा पाण्या पा पियाली ना ती पाणी एवढं, तर तिच्या बका बका उलट्या होतील, मग डोळे पांढरे करून ती असते ती.
निवडूनच तिला पाहिजे ते नाही
मी आई मला जेवढे काढे करायची तेवढे मी आणि पप्पा आम्ही दोघं प्यायचो. अर्धी मी एक अर्धा तशी कप मी पप्पा.
कसला पण दे बाबा, पिणार काढा. त्या मला पण मी आजारी पडली होती त्यांच्यासोबत, त्यांना बरं नव्हतं तरी मला काढा करून दिला होता.
हम्म.
तुळशीची पानं आणि हे आण ते आण.
मला कंटाळा काढे पिऊन गेले तीन वर्ष झाले मी काढेच पिते.
मग तो आता एकदा निगडीचा रस पी.
नाही अहो आजचा दिवस आज दीदी जाते ना, ते फोन केला ना.
नाही ते पी ना बाबू, ते खरंच पी. ते मी करणार आहे, पण तू माझा आई बघ.
मला नजर लागली का परवा.
मला पण लागला आहे.
हा काळा पडलाय, नजर लागली.
आई आणि मी.
माझ्या मागाशी ती.
तू गोरा पडलाय. काय चाललंय? माझ्यासाठी माझ्यासाठी पुऱ्या चाललंय.
कशी आहे?
माझ्यासाठी पुऱ्या. मी
हा माशा
तू
बरी आहे,
माशा.
मासा हाकलं.
कशी आहे?
मी पण बरी आहे.
कर कर पुऱ्या कर.
हा बस बस. सोनू पाणी दे तिला.
पाणी पाणी दे मला. मस्त
मग घरी कसे सगळे भाऊजी वगैरे?
सगळे मस्त मस्त मजेत. तू स्वतःच्या हाताने करणार सगळं जेवण माझ्यासाठी? बस करू दे त्यांना काम, आपण गप्पा मारत बसू. छान.
तुला
आई बघते काय कर
गेली काय माहिती. तुझा वरती चालू.
काय चाललंय आमचं? पुऱ्या, चिकनचा रस्सा आणि आता आम्ही पुऱ्या तळणार आहे आमच्यासाठी.
पुऱ्या बनवते मी. आम्ही
म्हणजे मी बघणार आहे ते तळणार. आणि काकी काकी पण एवढ्या एवढ्या पुऱ्या तळायच्या,
सोना, हे बघ आधी याच्यात ठेव.
एवढ्या पुऱ्या.
हा, म्हणजे तेल लागणार नाही.
हो, जामच दिसतोय.
लग्न तू
मे मध्ये.
मे मध्ये
असं बाकीच्यांना माहिती नाही.
मग लग्नाला यावं लागेल ना मे मध्ये.
हो, भाऊजींना घेऊन ये.
म्हणजे आता परत खर्च आम्हाला <laughs> परत खर्च करायला लागेल. ती मेहनत करते.
म्हणजे थोडा वेळ बसायचं, पण मग नंतर थोडी गरम आपण
आई बोलले लवकर ये, लवकर ये.
काकींना आवडतं पाडायला त्याला मस्त झाली ना पुरी.
तिला म्हटलं ना जरा आली का मुलगी लग्न नाही ते बोलते गाई
ए हा, किती मस्त फुगले बा पुरी.
माईसारखी झाली पुरी एकदम.
गाई जर आल्या घरी तर त्यांना पाळणार नाही.
माई, तुझ्यासाठी एकदम तुझ्यासारखी फुगले पुरी एकदम गोल गोल.
हो. Thank you. ते माझा अवतार काय आणि व्हिडिओ काय बनवतो?
माझं तरी काय आहे जाऊ.
बस स्पेशल पुरी बनवतो माईसाठी.
ब्लॉग मध्ये
गरम आहे का?
ब्लॉग मध्ये टाकणार आहे तुम्हाला
माईसाठी.
गरम आहे का?
दोघांना. करा करा, जरा मदत करा.
आता जाईल तेलामध्ये हात टाकून.
हे गरम आहे का चेक कर.
दे, मी करतो ना.
ताई बाजूला पाच मिनिटं बाजूला.
ए
नको नको, माझी मैत्रीण लागेल.
<laughs>
अहो ही ही नको ना तुला.
बघितलं किती काळजी आहे ना तुम्हाला. ए त्यांच्या पिशव्या.
हे नको त्याला.
कुठे गेला तो तो हारा?
अरे बाहेर आहे,
बाबा इथं पण तो तिथे एक अजून एक
त्या दुसऱ्याला घे ना, त्याला घे.
अजून काय?
ते बघ.
तीन आहे.
अरे हारा कुठं आहे?
बाहेर आहे, बाहेर.
बाहेर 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 नाही,
बाहेर नाही.
हे ही बघा, एक कधी ना काम करणारे कशी बसले बघा.
नेहमी बसलेलीच असते ती.
जास्त बोलू नको, काहीतरी सांगतो.
ती ही पाळल त्यांना सही.
नको नको, आता बर्थडे करायचं.
आणि त्यावर तिच्या लग्नाला पण तीन वर्ष पूर्ण होती.
ताईच्या हा जून मध्ये ना.
बघ झाला पेटी चालू.
म्हणजे लोकांना सांगताना मी सत्तावीस सांगते, पण असं घरातल्या घरात पंचेचाळीस.
तू आम्हाला असं नको सांगू,
पण आपल्या माणसांना फक्त माहित आहे पंचेचाळीस आहे ते.
आम्हाला माहिती नाही.
ऋतिकचा विचार.
ऋतिकचं काय साठ आहे, बस साठ.
ऋतिक दोन हजार.
आता एक गरिबी बांधून पोरगा बिरगा आहे कामाला लागला.
कालच पाण्या पाळण्यात घातली त्याला. ऋतिकला. मुलगा पाळणा.
पाय पाय कोणी ओढले?
बर्फी कुणी आणला?
तर मित्राने आणलेली,
तुझ्या मित्राने आणलेली.
बर्फी नाही, ते पेढा देतात,
आम्ही खाल्ली तिकडं.
ए ते हे
बर्फी नाही देत.
हो, पण मी पोरगी झाला होता तर.
देतात. ए घुगरे नाही दिले आम्हाला.
ऋतिक फेमस होईल आता.
ऋतिक दोन हजारचा असेल ना?
हा, दोन हजार.
आपल्यात केलं ना आपण एक एक वर्षाचा सगळ्यांना.
खरोखर तुझं वय सत्तावीस आहे.
सत्तावीस.
आणि शुभम?
तुला माझं वय नाही माहिती अजून.
बावीस तेवीस वर्षाची आहेस तू अशी वाटते.
हो, एवढं वाटत नाही.
आणि हिचं पण कमी वाटतं.
काय सोनूचं वाटतं, सोनू एकदम असं वाटतं सतरा अठरा वर्षाचा आहे, पण माझं वाटतं हे मला आजच कळलं.
असं वाटतं कॉलेजला जाते. हे बोलतो
हो.
तू काय बोलतोय?
बोल बोल.
मी शिकवलं तेवढंच बोलतो.
बोल बोल.
त्याला एबीसीडी शिकवा,
मी शिकवलं तेवढंच बोलतो, बाकी नाही काय बोलत.
त्याला एबीसीडी शिकवा.
मिठू, ए Mithu, ये ये.
A for apple.
तो डान्स करतो.
A M for काय विचार त्याला?
ए व्हिडिओ चालू आहे ना.
मिठू, ए मिठू, मिठू,
पोपटच आहे ना हा, पण त्याच्या मानाला पिवळं कसं काय?
खीर आहे खीर.
खीर आहे ना, हा तेच म्हणते.
खीर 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 खीर.
अक्षूकडे आहे ना.
तसंच आहे ना.
वाढ आता.
तो बोलतो.
तो नाही बोलत ना बाय.
बोलते तो, अक्षूला आवाज मारतो.
हा.
अक्षू उठ.
तुम्ही पिसतो
मेथीचा आहे. चालेल चालेल.
दादाला कोणाला वाढवलं बोलला हा आपण पल्याला जाऊ तुम्ही दादाला.
हा काय
आवाज पूर्ण.
दोन हिला का दोन दिली?
दस का?
ऋतिक, पोटात घे जरा.
नाही, टी शर्ट अरे काय?
ब्लॉग बिग नको बनवू.
खा तुम्ही.